कोपरगाव नगर महामार्गावर भास्कर वस्ती या ठिकाणी लक्झरी बस आणि एका कारचा अपघात झाल्याने कारला लागलेल्या आगीत कार चालकाचा दुर्दैवी जागीच मृत्यू झाला आहे. कोपरगावहून येवल्याच्या दिशेने जाणारी ल लक्झरी बस क्रमांक A S zero one Q C पस्तीस सोळा ही भास्कर वस्ती येथे आली असता येवल्याकडून कोपरगावकडे जाणारी होंडा कंपनीची क्रेटा कार या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक इतकी भीषण होती की कारला लागलीच आग लागली. कार पूर्ण जळून खाक झाली असल्याचं दिसून येत आहे. कार चालक विंचूर येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून यावेळी स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला तात्काळ माहिती दिली. कोपरगाव नगरपालिका अग्निशमन दल, सहकार महर्षी शंकरराव कोले सहकारी साखर कारखाना, येवला नगरपालिका अग्निशमन दलाचे बंब यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. यावेळी नगर मनमाड महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी बसमधील प्रवाशांना वाचवण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केले. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपला फौज फाट्यासह घटनास्थळी हजर होऊन वाहतूक सुरळीत करत घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे.
शिरडी से जा रहे थे इंदौर. भैया भैया ये सर फट गया और ये कांच आँच.
हे काय तिने अख्खं फेकेल.
क्रेन वाला येतोय. चलो. क्रेन वाला बघा ना, तो येतोय, एक जण येतोय.
हा इकडे.
माय ओळखीच्या नाही इकडं.
हा इकडे इकडे इकडे. ए नित्या इकडे.
लोटा लोटा लोटा.